या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
रोटरी एमआयडीसीच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांची कारमधून शैक्षणिक सहल. शालेय विद्यार्थी साधारणपणे एसटी बस किंवा खाजगी वाहनांद्वारे सहलीला जातात, पण गरीब विद्यार्थ्यांना आलिशान कारमधून एका दिवसाची मोफत शैक्षणिक सफर घडवण्याची नाविन्यपूर्ण कल्पना रोटरी क्लब ऑफ सोलापूर एमआयडीसीच्या वतीने दरवर्षी राबवण्यात येते. याही वर्षी अशी सहल बुधवार दिनांक 8 जानेवारी रोजी हत्तरकुडल संगम या ऐतिहासिक स्थळी नेण्यात आली. जवळपास 40 कारमधून विविध शाळांमधील 240 विद्यार्थ्यांनी या सहलीचा मनमुराद आनंद लुटता येणार आहे. प्राचीन अशा श्री संगमेश्वर देवस्थान, हरिहरेश्वर देवस्थान, भीमा व सीनेचा नयनरम्य संगम, लहान शिवलिंग कोरलेल्या प्रचंड मोठ्या शिवलिंगाविषयी इतिहास तज्ज्ञ विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. जादूगार व नकलाकार यांचे मनोरंजन, गावरान मेवा, सकाळची न्याहारी, दुपारी मसाला भात आणि स्वादिष्ट उग्गी विद्यार्थ्यांना देण्यात आले. तसेच रोटरी एमआयडीसीचे सभासद सोलापूर चादरीपासून बनवलेले मोदी जॅकेट्स परिधान करून संगमेश्वर व हरिहरेश्वर यांच्या साक्षीने आम्ही सोलापुरी चादर व टॉवेलचा स्वतः वापर करणार आणि इतरांनाही वापरावे याविषयी प्रबोधन करणार अशी प्रतिज्ञा घेण्यात आली. या प्रसंगी रोटरी एमआयडीसीचे अध्यक्ष अंबादास गड्डम, सचिव नरसिंग कणकी, पब्लिक इमेजेस डायरेक्टर सत्यनारायण गुर्रम, विठ्ठल वंगा, सिद्धेश्वर गड्डम, कालिदास माणेकरी, परशुराम रापेली, गणेश हिराबती, नवनाथ इंदापुरे, श्रीनिवास सिट्टम, व्यंकटेश बिटला, प्रदीप पडगे, सनी दौलताबाद, उज्ज्वल सामलेटी, ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर, रमेश कमटम, साईनाथ कलशेट्टी, सनी मडूर, प्रशांत आप्रद यांची उपस्थिती होती. दरम्यान रोटरी क्लब ऑफ एमआयडीसीचे पब्लिक इमेजेस डायरेक्टर सत्यनारायण गुर्रम आणि निर्मलकुमार काकडे यांनी याबाबत अधिक माहिती दिली. कारच्या सहलीमुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आलं.
नमस्कार, मी सत्यनारायण गुर्रम, rotary club Solapur MIDC public image director. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही जे गरीब, वंचित, कधीच कारमध्ये न बसलेल्या शालेय विद्यार्थ्यांसाठी महागड्या कारमधून सहल काढत असतो. आज अत्तरकुडल संगम येथे ही सहल निघत आहे. या सहलीसाठी चार शाळांमधून 270 विद्यार्थ्यांना आम्ही नेत आहोत. तेथे त्यांना भरपूर मनोरंजनात्मक कार्यक्रम आहेत, प्रबोधनात्मक व्याख्याने आहेत, तर करमणुकीसाठी नकलाकारांचा कार्यक्रम आहे आणि सकाळी नाश्ता, दुपारचा जेवणसह अल्पोपहार, इतर काही म्हणजे वस्तू मुलांना देण्यात येत असतो. हा एक अविस्मरणीय सहल मुलांसाठी आहे आणि कौतुकाने मुलं कारकडे बघून आम्ही पण भविष्यात असल्या महागड्या कारमधून भविष्यातील विद्यार्थ्यांना प्रवास घडवू असे काही भावना गेल्या सहलींमध्ये आम्हाला मुलांनी प्रतिक्रिया दिल्यात. धन्यवाद.
मी निर्मल कुमार काकडे, रोटरी क्लब सोलापूर एमआयडीसीच्या वतीनं गेल्या 10 ते 12 वर्षापासून अशा विविध शैक्षणिक सहलींचं आयोजन केलं जातं. यामध्ये विद्यार्थ्यांना खास करून कारमधून नेलं जातं की ज्या कार अतिशय महागड्या असतात, फॉर्च्युनरसारख्या असतील, ओरिओसारख्या कार असतील आणि यामध्ये विद्यार्थ्यांना निश्चितपणे काहीतरी चांगली प्रेरणा मिळावी आणि आपल्या ह्या प्रेरणेतून त्यांनी आपल्या पालकांना पुढील गोष्टीमध्ये सहलीला न्यावं. यामध्ये जवळपास 40 कारचा सहभाग आहे. सर्व उत्तम नियोजन केलेलं आहे. 260च्या वर विद्यार्थी चार शाळांमधून या सहलीमध्ये सहभागी झाले आहेत. रोटरी क्लबचा हा उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे. संपूर्ण सोलापूर शहरामध्ये या त्यांच्या उपक्रमाचं दरवर्षी कौतुक होते. धन्यवाद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे एएसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता बी 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. G2K Mobile and Electronics. आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K Mobile and Electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.